बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाचं जे काही गोष्टी होतात त्याच्यामध्ये आता टक्केवारीवरून वक्तव्य केलं जातं आहे नेमकं कसं पाहता या वक्तव्याकडे सर्वप्रथम या ठिकाणी सतरा तारखेला जे भुजबळ साहेबांनी ओबीसचा मेळावा बीडमध्येच करण्याचं आयोजित केलेलं आहे या विषयाचं तसं मी ती या या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या अनुषंगाला धरून मी या ठिकाणी त्यांचं ती या ठिकाणी योग्य नाही की जे भुजबळ साहेब आमचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत त्यांनी सर्वधिक पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली असते त्या शपथेमध्ये सांगितलं असते की मी सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी काम करत आहे किंवा काम करायची त्यांनी बं बंधनकारक आहे अशा वेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी बीड जिल्ह्यात मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे या मेळावा घे घेण्याचं ठरवल्यानंतर या ठिकाणी काल आम्ही ते टक्क्याची भाषा काल ऐकली आम्ही की आमच्या बीड जिल्ह्यातले माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब त्यांनी सांगितलं की दोन टक्के काय टक्कासुद्धा आम्ही मिळू देणार नाही विषय टक्क्यावर तुम तुम्हाला विचारला आहे कोणी हा विषय तुमचा काय संबंध आहे याच्यामध्ये तुम्ही टक्क्यावर का बोलता तुम्ही फक्त तुम्हाला भुजबळ साहेबाच्या ओबीसी मेळाव्याला तुम्हाला बोलावलेला नाही तुमचा त्याचा संबंधच नाही त्या मेळाव्याचा काही भू भुजबळ साहेबांनी कुणाला बोलवला आहे का मग त्या मेळाव्यात त्यांनी मेळावा घेतला त्याच्यात तुम्हाला बळ सामील व्हायचं म्हणून तुम्ही टक्क्याची भाषा करता का तुमचा संबंध काय त्या मेळाव्याचा तुमचा तुम्ही खरे ओबीसीचे लिडर आहेत का तुम्ही ओबीसीचे खऱ्या अर्थान नेते नाहीत आणि जे मराठा तुम्ही आज कुठलं कुठल्या कुठल्या भाषेत बोलत असाल ज्या मराठा समाजानं तुमचे हजारो तरुण म्हणजे आणखीनही तुमच्या पाठीमागे बरेच तरुण माणसं आहेत दिसतात मराठा कार्यकर्तेत त्यांची काय अवस्था आहे त्यांची बघा बघाने त्यांच्याकडे वाकून मग ही कोण आहे दारातले ह्यांचा का म्हणजे ह्यांच्या काय भविष्याचे ह्यांच्या म्हणा तर तुम्हाला काहीच कुणाचाही विषय म्हणजे पडत नाही का म्हणजे कुठलंही भविष्य कोणाचं बघायचं नाही का तुम्ही आमदार आहात तुम्ही ही करता जातीवादाची भाषा तुम्हाला समाजाने आत्तापर्यंत या जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेसाहेबांना मतं दिलं आहेत या जिल्ह्यानं पंकजा ताईला मतदान दिलं आहे या जिल्ह्यामध्ये मराठा समाजानं धनंजय मुंडेसाहेबांना मतदान दिलं ही भाषा शोभत नाही का की ज्या भाषेत बोललेत टक्क्यात एक टक्के म्हणजे टक्क्यासुद्धा राहू देणार नाही कुणाला राहू देणार नाही तुम्हीच राहिला नाहीत कुठं आता आज तुमची अवस्था काय झाली काय झाली तुमची अवस्था तुम्ही थोडं तपासून बघा थोडं पाठीमागे वळून बघा तुमचं मंत्रिपद गेलं तुम्ही निष्क्रिय असल्यामुळं या जिल्ह्यात कुठलंही काम नाही मतदारसंघात एक साखर कारखाना उभा नाही सगळे मुंडे साहेबांनी उभा केले कारखाने कार विक्री काढले सुतगिरणी होती ती विक्री काढली एक धंदा करू देत नाहीत कुणाला एक साधक टपरी कुणाला टाकू देत नाहीत तुम्ही किंवा कोणाला करू देत नाहीत या सु इथला सुशिक्षित बेरोजगार कोणता ओबीसी तुम्ही कामाला लावला आहे तुम्ही सांगा ना कुठल्या ओबीसीला तुम्ही काम दिलं आणि जे मारलेत ते आहेत ना कोण आहेत माझे मुंडे आहेत ना कोण आहे बंडू मुंडे आहेत ना हे काही वेगळे माणसं आहेत का तुम्ही फक्त स्वतःच्या राजकारणासाठी आता तुमच्या पाय तुमच्या पायाखालची वाळू घसरली तुमच्या मागे तुम्हाला असं अस्वस्थ वाटायला की माझ्या माग कुणीच नाही म्हणून कुठंतरी पुन्हा बळ तरी ओबीसीला घेऊन पडण्याचा तुमचा जो प्रयत्न आहे हा अतिशय केविलवाना प्रयत्न आणि तुम्ही भुजबळ साहेबाच्या म्हणजे ब दुसऱ्या लग्नात बँड बाजू काय तुमचा सर तुमचा संबंध काय त्याला त्या ओबीसी मिळाव्यात त्यांनी सांगितलं हाक्याला बोलील नाही किंवा धनंजय मुंडेला बोललेल नाही कुणा बोल तुम्ही कशाला तिथे आहात आता तुम्हाला घेता ज्या काम ज्या ठिकाणी तुम्हाला सन्माननं बोललेलं नाही तुम्ही जाता कशाला साहेब तुमची काय ही अवस्था झाली आत्ताची ही अवस्था तुमची योग्य नाही आणि तुम्ही जे बोललात हे टक्क्यात कुणी कुणाला रोकू रोकू शकत नसतंय समाज या ठिकाणी कुणी आम्ही मराठा समाज कुठल्याच वेळेस जातीवादी वे नव्हता आणि आजही जातीवादी नाही तो भविष्यातही जातीवादी राहणार ना नाही सर्वच जाती धर्माला घेऊन चालणारा जर कुठला समाज असेल तर तो मराठा समाज देशमुख साहेब बीड जिल्ह्यामध्ये समता परिषदेचे हे मेळावा होत आहे आणि या मेळाव्याला स्वतः छगन भुजबळ साहेब स्वतः उपस्थित राहत आहेत मेळाव्याला कुणाचाच विरोध नाही परंतु छगन भुजबळ साहेब येत आहेत म्हणून मराठा बांधवानी त्यांना विरोध दर्शव्या आपण ही मराठा समन्वय काय वाटते आपण विरोध दर्शवायचे म्हणजे मला सांगा हे सवैदिक पदावर बसलेले लोक आहेत त्यांनी त्यांनाही शोभत नाही भुजबळ साहेबाला शोभत नाही धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढून कसं दिले तुम्हाला ती निष्क्रिय म्हणून तुम्हाला दिली तुमची काही क्रिया दिसे ना तुमची जातीचीच क्रिया आहे का फक्त काही जरा सामाजिक कामं करा ना सगळ्या कुठल्या कुठल्या धर्माला तुम्ही आता पण मदत केली ही तर एकदा सांगा सगळ्या जात तुम्ही एकदा मंत्री झालात का नाही मंत्री झाला सगळ्या महाराष्ट्राचे आहेत सगळ्या जाती धर्माचे मंत्री आहेत तुम्ही सगळ्या जाती धर्मासाठी तुमचं काम काय आहे सांगा तुम्ही हाय की काही दहा पाच माणसं तरी कुणावर मग तुम्ही एकट्या पुरतेही राबविता का मी एकाच जातीपुरतंही मंत्रीपद राबविता का हे तुमचा निष्क्रियपणा या ठिकाणीच खऱ्या अर्थान त्यांचा पराभव भुजबळ साहेबाचा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका